बातमी आहे मुळशीतील. मुळशीत चाललंय तरी काय, चला पाहूया. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत अ, मुळशी तालुक्यातील अ, पशुवैद्यकीय दवाखाना या ठिकाणी. या दवाखान्याचं भूमिपूजन दोन हजार एकवीस रोजी म्हणजे चार वर्षापूर्वी खरं तर या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. अर्धवट स्वरूपामध्ये असणारं हे काम आणि ह्या कामाची असणारी ही दुर्दशा. या ठिकाणी मुळशी तालुक्यातील भोर विधानसभा मतदारसंघातील काही राजकीय मंडळींच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं, भूमिपूजन करण्यात आलं, इमारतीचं बांधकामही सुरू झालं, परंतु काही कारणास्तव या बांधकाम अर्धवट स्वरूपामध्ये सोडून देण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी या बांधकामाच्याही उंच शेजारी उंचच उंच झाडी झालेली आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयीरे या पद्धतीने वृक्ष ह्या वन जे आहे पशु दवाखाना यांच्याकडं पाहुणे गेलेले आहेत का काय असंच दिसू लागलेलं आहे. पशुवैद्यकीय दवाखान्याच्या आजूबाजूचा हा जो पाहतोय तर हा असणारा परिसर आणि या ठिकाणी असणारा दवाखाना हा मुळशी पंचायत समितीच्या आवारामध्ये स्थलांतरित करण्यात आलेला आहे. मग खरं तर या ठिकाणी मुळशी तालुक्यातील जे पशु आहेत वैद्यकीय त्यांना सुविधा खरं मिळते का हे सुद्धा बाब तेवढेच तपासणं, चौकशी करणं गरजेचे आहे. आणि जर या ठिकाणी बांधकाम होणार नसेल तर मुळशीतील नागरिकांना पडलेला प्रश्न.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.